बातमी अकोल्यामधून. अकोलेकरांवरती पाणी संकट येणार आहे. पाच दिवसानंतर पाणी पुरवठा होणार आहे. काटेपूर्णा प्रकल्पाची पाणी पातळी कमी झाल्यानं हा निर्णय घेण्यात आलाय. अकोलेकरांना आता तब्बल पाच दिवसानंतर पाणी पुरवठा हा होणार आहे. अकोला शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या महान येथील काटेपूर्णा प्रकल्पाची पाणी पातळी कमी झाल्यानं महापालिकेनं हा निर्णय घेतलाय. दहा दिवसांपूर्वी अकोला शहराला तीन दिवसाआड पाणी पुरवठा होत होता. मात्र दिवसेंदिवस कमी होणारी पाणी पातळी पाहता महापालिकेनं काल सोळा एप्रिलपासून तब्बल पाच दिवसानंतर अकोलेकरांना पाणी देण्याचा निर्णय घेतलाय. अकोल्याला पाणीपुरवठा करणाऱ्या काटेपूर्णा प्रकल्पावरून परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे. पाच दिवसानंतर पाणी पुरवठा होणार आहे आणि या सर्वाचा सविस्तर आढावा आमच्या प्रतिनिधी वर्षा मोरे यांनी घेतलेला आहे. पाहूयात.
अकोल्यात होणारा पाणी पुरवठा जो आहे तो पाच दिवसानंतर करण्याचा निर्णय जो आहे तो प्रशासनाने घेतलेला आहे. त्याचं कारण जे आहे ते म्हणजे या धरणाची जी पातळी आहे त्यांनी तळ गाठलेला आहे आणि आपण पाहू शकता मी आहे सध्या महान येथील काटेपूर्णा धरणावर. या धरणाची जी पातळी आहे ती कमी झालेली आहे. त्याचं कारण म्हणजे जिल्ह्याचं जे वाढतं तापमान आहे त्या तापमानामुळे हे पाण्याची पातळी घटलेली आहे आणि याचं जे आहे अकोला जिल्ह्यातच नव्हे तर शहरात सुद्धा जे आहे पाण्याचं संकट ओढावलेलं आहे. पाण्याच्या पातळीमुळे हे पाण्याचं संकट सर्व जिल्हाभर पसरलेलं आहे आणि त्यामुळे जे आहे आंदोलन होत आहे. या आधी सुद्धा शिवसेनेनं पाण्यासाठी एक आंदोलन केलेलं होतं आणि त्यानंतर जे आहे पाणी प्रश्न आता पुन्हा पेटताना आपल्याला दिसून येतोय. आणि हेच नाही, अकोल्यातच नव्हतं तर ग्रामीण अकोल्याच्या ग्रामीण भागात सुद्धा पाणी प्र पाणी जे आहे आठ दिवसांवर होतो, कधी महिनाभरांवर होतो. जिल्ह्यातच काही भागात जे आहे काही पाच दिवसानंतर पाणी पाणी येतं तर काही जे आहे सात दिवसांवर पाणी पुरवठा होतोय. याच्यावर प्रशासन आता काय पावलं उचलणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. वर्षा मोरे, Jai Maharashtra News, अकोला.